चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आजचा व्हिडिओचा विषय आहे अलख निरंजन या शब्दाचा अर्थ काय होतो आणि नाथ संप्रदायामध्ये अलख निरंजन हा शब्द कशासाठी वापरतात. हा खूप महत्त्वाचा शब्द आहे आणि वारंवार आपण नाथ संप्रदायामध्ये याचा उपयोग कशा प्रकारे होतो, त्याचे कार्य काय आहे, अलख निरंजन हा शब्दाचा अर्थ काय आहे याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. किंवा नाथ संप्रदायामध्ये अलख निरंजन हा जो शब्द आहे तो कशासाठी वापरला जातो किंवा त्या शब्दाचा अर्थ काय आहे हे चांगल्या प्रकारे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी पण व्हिडिओला या ठिकाणी व्हिडिओमध्ये नाथ संप्रदायामध्ये कशासाठी वापरतात किंवा अध्यात्मामध्ये कशा प्रकारे अलख निरंजन या शब्दाचा वापर होतो किंवा दैनंदिन जीवनामध्ये अलख निरंजन हा शब्द काहीतरी वेगळंपणा आपल्याला देऊन जातो. उच्चार करताना सुद्धा आपण अलख निरंजन असा करतो, म्हणजे हा उच्चार पण अतिशय वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला करण्यास पाहायला मिळतो. तर या शब्दाचा अर्थ काय आहे चला आपण जाणून घेऊया थोडक्यामध्ये. अलख निरंजन शब्दाचा अर्थ आणि महत्त्व. प्रस्तावना. आज आपण जाणून घेणार आहोत नाथ संप्रदायाचा अत्यंत पवित्र मंत्र अलख निरंजन. या शब्दामागे आहे एक गूढ आध्यात्मिक रहस्य जो शतकानुशतके योग साधना उच्चारण आलेले आहेत. अलख निरंजन या शब्दाचा थोडक्यामध्ये अर्थ. अलख जो लक्षात येत नाही, जो दृष्टीआड आहे, ज्याला पाहता येत नाही, म्हणजे अदृश्य किंवा गूढ आहेत. निरंजन ज्याला कोणताही डाग नाही, जो निर्मळ आहे, शुद्ध आहे. एकत्र अर्थ अगर सांगता येईल तुम्हाला, निर्मळ व अदृश्य परमात्मा. निर्मळ आणि अदृश्य परमात्मा याचा उल्लेख आपण अलख निरंजन या शब्दाचा अर्थ सांगण्यासाठी करतो. निर्मळ आणि अदृश्य परमात्मा हे नाव म्हणजे अदृश्य आणि शुद्ध ब्रह्म याचा निर्देश आहे. नाथ संप्रदायामध्ये अलख निरंजन या शब्दाचा उपयोग काय होतो किंवा त्याचा वापर कशासाठी करतात याच्याबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात. नाथ संप्रदायामध्ये योगी, साधक, गुरुजन ध्यान साधना किंवा एकमेकांना भेटताना अलख निरंजन उच्चार करतात. हे अभिवादन आहे, तसेच ईश्वराला स्मरण आहे. साधक म्हणतो की मी जे काही करतो ते त्या अलख निरंजन अदृश्य व शुद्ध ईश्वराला अर्पण आहे. याला योगीचा जयघोष देखील मानले जाते. अलख निरंजन या शब्दाचे आध्यात्मिक महत्त्व. हा शब्द साधकाला आठवण करून देतो की परमात्मा सर्वत्र आहे पण दिसत नाही. तो अलख आहे म्हणजे दृष्टीआड आहे पण अनुभवायला येतो. तो निरंजन आहे, कोणताही मनाने अहंकार, माईक बंधनांनी न स्पर्शलेला. योगी अलख निरंजन म्हणून अहंकार झटतो व शुद्ध चैतन्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो.
अलख निरंजन या शब्दाचा इतिहास आणि परंपरा. नाथ संप्रदायाचे आद्य गुरु गुरु गोरक्षनाथ यांनी ह्या जयघोषाला मोठा प्रसार दिला. आजही नाथ योगी जेव्हा भिक्षा मागतात तेव्हा अलख किंवा अलख निरंजन असा आवाज करतात. यातून भक्तांना कळते की हे साधक परमार्थी आहेत, ईश्वरनिष्ठ आहेत. अलख निरंजन या शब्दाची समाप्ती, समारोप आणि संदेश द्या. म्हणजेच अलख निरंजन हा फक्त शब्द नाही, तर तो परमात्म्याची आठवण आहे. तो नाथ परंपरेचा आत्मा आहे. चला तर मग आपण ही पवित्र मंत्र उच्चारून जीवनात शुद्धता, साधना आणि ईश्वर भक्ती जपूयात किंवा जाणवूयात. तर अशा प्रकारे जो अलख निरंजन हा शब्द आहे तो नाथ भक्तामध्ये कशा प्रकारे प्रचलित आहे आणि अलख आणि निरंजन या शब्दाचा एकत्रित अर्थ मी तुम्हाला सांगितला आहे. अलख म्हणजे जो लक्षात येत नाही, जो दृष्टीआड आहे त्याला आपण म्हणतो अलख, आणि ज्याला कोणताही डाग नाही, जो निर्मळ आहे, जो शुद्ध आहे त्याला आपण म्हणतो निरंजन. म्हणजेच निर्मळ व अदृश्य परमार्थ याला आपण म्हणू शकतो अलख आणि निरंजन. निर्मळ आणि अदृश्य परमात्मा याला आपण अलख निरंजन असे म्हणतो. तर खूप चांगल्या प्रकारे आणि खूप सोप्या भाषेमधून तुम्हाला मी अलख निरंजन या शब्दाचा थोडक्यात अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तरी पण तुम्ही व्हिडिओमध्ये काहीतरी तुम्हाला समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे नाथ संप्रदायाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. त्यांच्याबद्दलची सर्व काही माहिती माझ्या चॅनलवरती तुम्हाला खूप सोप्या भाषेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि अलख आणि निरंजन या शब्दाचा संपूर्ण अर्थ मी तुम्हाला सांगण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयास केलेला आहे, प्रयत्न केला आहे. जर व्हिडिओमध्ये तुम्हाला काही समजलं असेल तर त्या ठिकाणी कमेंट करा. खाली व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शन आहे, त्या ठिकाणी कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नाथांचे व्हिडिओ, त्यांचे अध्याय सर्व काही तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. माझे एकच या व्हिडिओला बनवण्याची एकच उद्देश होता की